नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचा एक कार्यालयीन आदेश दाखवणार आहे. हा कार्यालयीन आदेश पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा आहे. तर तुम्ही या कार्यालयीन आदेशामध्ये काय माहिती देण्यात आलेली पाहू शकता. महामंडळातील भरती विभागामार्फत भरती प्रक्रिया पूर्ण करून प्रशिक्षणास पाठवण्यासाठी पात्र उमेदवारांना प्रशिक्षण विभागामार्फत प्रशिक्षणास पाठविण्यात येते. परंतु महामंडळाच्या नवनियुक्त प्रशिक्षणार्थींसाठी तयार करण्यात आलेल्या नियमावली ऑब्लिक धोरणनुसार उमेदवाराला प्रशिक्षणासाठी बोलवल्यानंतर प्रशिक्षणासाठी हजर न झाल्यास त्यांना पुढील दोन प्रशिक्षण सत्र सत्रात प्रशिक्षणाच्या संधी देण्यात येते. तरीही प्रशिक्षणासाठी हजर न झालेल्या उमेदवारांची नावे प्रशिक्षण विभागाच्या प्रतिक्षाधीन यादीवर कमी करण्यात येतात. त्यानुसार महामंडळामार्फत आयोजित भरती क्रमांक वीसमधील पुरुष उमेदवारांना प्रशिक्षण सत्र क्रमांक पासष्ट, सहासष्ट व सदुसष्टमध्ये प्रशिक्षणाची संधी देऊनही प्रशिक्षणासाठी हजर न झालेल्या सहाशे बासष्ट उमेदवारांची नावे तसेच प्रशिक्षण सत्र क्रमांक सदुसष्टमध्ये विशेष बाब म्हणून प्रशिक्षणाची अंतिम संधी देऊनही प्रशिक्षणासाठी हजर न झालेल्या एकशे सतरा उमेदवारांची नावे अशी एकूण सातशे एकोणऐंशी उमेदवारांची नावे प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीवरून कमी करण्यात आलेली असून त्यांची यादी खालीलप्रमाणे आहे. तर तुम्ही ही जी संपूर्ण यादी आहे ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती पाहू शकता. वेबसाईट लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर थोडक्यात या कार्यालयीन आदेशामध्ये अशी माहिती देण्यात आलेली आहे की महामंडळाकडून जी भरती क्रमांक वीस आयोजित करण्यात आली होती, तर त्या भरती प्रक्रियेमध्ये ज्या उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड झाली होती, उमेदवारांना प्रशिक्षणासाठी प्रशिक्षण सत्र क्रमांक पासष्ट, सहासष्ट आणि सदुसष्टमध्ये संधी देण्यात आली होती. परंतु ते उमेदवार तीन वेळेस प्रशिक्षणासाठी संधी देऊनही प्रशिक्षणास हजर न झाल्या कारणाने त्यांची नावे प्रशिक्षण विभागाची जी काही प्रतीक्षाधीन यादी असते त्यामधून कमी करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर असे एकशे सतरा उमेदवार आहेत ज्या उमेदवारांना बॅच क्रमांक चौसष्ट, पासष्ट आणि सहासष्टमध्ये प्रशिक्षणासाठी संधी देण्यात आली होती, परंतु बॅच क्रमांक सहासष्टमधून ट्रेनिंग सेंटर फुल झाले या कारणाने काही उमेदवारांना घरी पाठवण्यात आले होते. तर ही विशेष बाब लक्षात घेता त्या उमेदवारांना म्हणजे त्या एकशे सतरा उमेदवारांना पुन्हा एकदा संधी म्हणून विशेष बाब म्हणून बॅच क्रमांक सदुसष्टमध्ये त्यांना संधी देण्यात आली होती. परंतु तरीही ते उमेदवार प्रशिक्षणासाठी हजर न झाल्यामुळे त्या एकशे सतरा उमेदवारांची नावे देखील प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीमधून कमी करण्यात आलेली आहेत. बरोबर इथं एक खाली महत्त्वाची सूचना देखील दिलेली आहे. उपरोक्त जे सातशे एकोणऐंशी उमेदवारांची नावे ही जी आहेत ती माननीय अप्पर पोलीस महासंचालक तथा सहव्यवस्थापकीय संचालक अति कार्यभार व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई यांच्या मान्यतेनुसार प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीवरून कमी करण्यात आलेली आहेत. तर आता ह्या उमेदवारांना तीनदा प्रशिक्षणासाठी संधी देऊनही ते उमेदवार प्रशिक्षणासाठी हजर झाले नाही, यामुळे त्यांचं नाव हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या जो काही प्रशिक्षण विभाग आहे त्या विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीमधून कमी करण्यात आलेलं आहे. म्हणजे आता या उमेदवारांना ट्रेनिंगसाठी पुन्हा संधीही दिली जाणार नाही. तर ही एक एम एस एफबद्दल महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती असते ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील देत असतो. टेलिग्राम चॅनल लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.